कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? मी संदेश डिकोलकर, आपलं Kokan Gajali या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे आणि या रक्षाबंधनानिमित्त आणि नारळी पौर्णिमेनिमित्त समुद्रात नारळ व्हायला जातो. म्हणजे सगळे कोळी बांधव जे काय आहेत, जे मच्छीमार आहेत, ते समुद्राला नारळ वाहतात आणि त्याच्यानंतर एक खेळ असतो म्हणजे नारळ लढवणे. तर तो पण एक प्रकारचा खेळ होतो. खूप मोठमोठी स्पर्धा असते, त्याच्यासाठी चांगली उत्कृष्ट अशी पारितोषिक असतात. तर ती आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे बघा. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. चला तर आता आपण आता निघालोय घराकडून आणि आता आपण मालवणला पोहोचतोय. आता वाजले आता तीन वाजलेत, एक साडेतीन चारच्या मनाने नारळ सोडणे किंवा नारळ लढवणे हे सगळे कार्यक्रम चालू होतात. तर आता आपण चाललो आहोत, तर नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपण मालवणला पोहोचलोय आणि मालवणला धक्क्यावरती आलोय. तर आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि आता तिकडे उत्सव म्हणजे जो मोठ्या प्रमाणात मालवणमध्ये हा नार म्हणजे नारळ लढवणे हा खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. मोठमोठी पारितोषिक असतात, तर ती आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या या ठिकाणी आता वेतोबा सिरियलच्या फेम मिळालेला आपल्या नमिता गावकर मॅडम आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि खरंच आज आपल्याला इथं ते भेटलेले आहेत.
आहोत. सन्मान्य श्री राजू डिंगलकर यांचा आपण सन्मान करतो आहोत. दिनेशजी केदारधार यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करतो आहोत.
तर आपण त्यांना विचारूया की आपल्या या नारळी पौर्णिमेनिमित्त आपल्या मालवण तालुक्यात एवढा नारळ मोठ्या प्रमाणात नारळ लढवणे स्पर्धा होते, तर त्यांना विचारूया आपण त्यांना कसं वाटतं.
धन्यवाद. त्यानंतर सन्मान होतोय पुढचा उत्तेजनार्थ रिक्षा सजावट स्पर्धेमध्ये सन्मान्य श्री दिनेशजी किडिये. तर
नमस्कार
नमस्कार.
पुढचा
गावकर मॅडम.
नमस्कार, मी अभिनेत्री नमिता प्रदीप गावकर,
सन्मान होतो आहे सन्मान्य श्री जॉनी मेनिस यांचा देखील
तर आपल्या
भाजप
सन्मान होतो आहे.
आपल्या
जिल्हाध्यक्ष आहे मी भाजप चित्रपट कामगार आघाडीची.
उत्तेजनार्थ पारितोषिक रिक्षा सजावट स्पर्धा सन दोन हजार चोवीस.
हा तर आपल्या मालवण तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यात महिलांची एवढी मोठ्या प्रमाणात नारळ लढवणे स्पर्धा होते, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय आणि आमच्या पक्षातर्फे म्हणजे निलेशजी राणे सरांतर्फे ही एवढी मोठी स्पर्धा आज आयोजित केली आहे आणि पहिलं वर्ष आहे
यानंतर पुढचा सन्मान आपण करतो आहोत सन्मान्य श्री राजा मांजरेकर.
हो
एवढी मोठी स्पर्धा आणि अशी लाखोंची बक्षिसं अगदी लुटून टाकली आणि आज सगळ्या
हो तेच आता आपण
तुम्ही सगळेजण आनंद घेता.
महिला खुश आहेत. सोन्याच्या दा, दागिने, चांदीचे दागिने, त्यांना अगदी म्हणजे मजा आली आहे सगळ्या महिलांना आणि खूप महिला अगदी हसत हसत जात आहेत, कारण प्रत्येक महिलेला आज त्यांनी एक भेट वस्तू पण दिलेली आहे.
भारतीय जनता पार्टी मालवण तालुका यांच्या सहकार्यातनं आणि मान्य श्री निलेशजी राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. यानंतर जे पुढचे आमचे स्पर्धक उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन आपण ज्यांचा गौरव करतो आहोत ते सन्माननीय विठोबा वायंगणकर.
म्हणजे जिंको किंवा न जिंको पण आनंदाने भेटवस्तू घेऊन पण घरी जात आहे.
हो खूप छान वाटतं असं आपल्या. आणि असे कार्यक्रम तुम्हाला काय वाटतं, असे कार्यक्रम व्हायला पाहिजे अजून?
सहदेवजी साळगावकर यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करतो आहोत.
हा, आणि होणार जोपर्यंत आमचे राणे सरकार आहेत तोपर्यंत हे असे कार्यक्रम रोजच होतील.
सर्व आमचे हे स्पर्धक होते त्यांचा आपण यथोचित या ठिकाणी सन्मान.
आणि आता माझी नारळ राणे साहेब आपला माजी खासदार झालेत, आता पुढे काय तुम्हाला काय वाटतं, आमदार भावी आमदार होतील की?
हो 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 आता निलेश राणे आहेतच आणि होणार शंभर टक्के. आज तुम्ही गर्दी बघितली, अशी कुठच्याच कार्यक्रमाला गर्दी नाही, आमच्या भाजपच्याच या कार्यक्रमाला आज खूप गर्दी आणि लोकांनी अगदी हसत हसत सगळं हा कार्यक्रम एन्जॉय म्हणतात ना केलाय आज.
हो, कारण एवढी गर्दी बघून भरपूर गर्दी वाटली. हो हो
म्हणजे इतक्या महिला खुश होत्या ना आज की बक्षिसं घेऊन जाताना.
खूप धन्यवाद, thank you.
नमस्कार.
श्यामजी वाकर या ठिकाणी सहपत्नीक उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे आपण देखील मुख्य व्यासपीठावरती यायचं आहे. श्यामजी वाकर, देवडी सरपंच. पाच स्पर्धक जरा मागे सरका, मुख्य व्यासपीठावरती अजिबात गर्दी करू नका. महिलांना विनंती आहे थोडं मागे सरका प्लीज, थोडं मागे सरका. महिलांना विनंती आहे जरा मागे सरका. अतिशय जबरदस्त अशी स्पर्धा महिलांची संपन्न झालेली आहे. शीत कपाट कोणाला मिळणार? रेफ्रिजरेटर घरी कोण घेऊन जाणार? वॉशिंग मशीनची मालकरी कोण होणार? पहिली वहिनी पण ही आहे, पहिली वहिनी पक्का वहिनी होणार आहे. चला, एक्क्याऐंशी नंबरची स्पर्धा किती विजयी झालेली आहे. नारळीच्या आयोजन कमिटीने एक्क्याऐंशी क्रमांकाची स्पर्धा आपल्याला मिळालेली आहे. आता मोजके स्पर्धक बाकी राहिलेले आहेत. मेस्त्री यांच्यामध्ये हा सामना होणार आहे. आपण चार क्रमांक काढणार आहोत. चार स्पर्धक आहेत, त्यामुळे आपण दोन दोन जोडे बनवलेले आहोत. समोरासमोर स्पर्धक आहेत. रेफ्रिजरेटर शीत कपाट कोणाच्या घरामध्ये जाणार आहे? गरमीच्या मोसमाला काही क्षणामध्ये सुरुवात होणार आहे. प्रथम क्रमांकासाठी महिलांमध्ये नारळ लढवण्याची स्पर्धा आहे आणि प्रथम क्रमांकासाठी पारितोषिक आहे रेफ्रिजरेटर, द्वितीय क्रमांकासाठी पारितोषिक आहे वॉशिंग मशीन, तृतीय क्रमांकासाठी पारितोषिक आहे फॅन. पुढचे स्पर्धक नारळ लढवत आणि विजेती आहे. आता मात्र प्रथम क्रमांकासाठीची लढत. जरा एक मिनिट थांबा, जरा एक मिनिट थांबा. शेवटचे दोन स्पर्धक राहिले आहेत, बरोबर ना? जिंकणाऱ्या स्पर्धकाला प्रथम क्रमांक मिळणार आहे आणि हरणाऱ्या स्पर्धकाला तृतीय क्रमांक मिळणार आहे. जरा एक मिनिट थांबा, घाई करू नका, जरा घाई करू नका, जरा एक मिनिट थांबा. जरा एकदा नारळ वरती करून प्रेक्षकांना अभिवादन करा. कोण जिंकणार रेफ्रिजरेटर? कोण जिंकणार वॉशिंग मशीन? One two three जोरदार टाळ्या. भारतीय जनता आणि त्यांनी स्वीकारलंय. सर, तुम्ही फटका मारणं त्यांनी पसंत केलेला आहे. पहिला सामना आसिफ भाई मुंबई जे चेकच्या शर्ट मध्ये आहेत आणि दत्तराज भरड जे व्हाईट चेक शर्ट मध्ये आहेत, व्हाईट अँड ग्रे कलर मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जे मोठमोठ्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात, मात्र ही जी स्पर्धा आहे महाराष्ट्रातली, भारतातली सगळ्यात मोठी, एक लाख रुपये प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण होणार? पुरुष गटामधील नारळ लढवणे स्पर्धा सन दोन हजार चोवीस, न भूतो न भविष्य अशा पद्धतीचं आयोजन भारतीय जनता पार्टी मालवण तालुका माननीय श्री निलेशजी राणे साहेब पुरस्कृत. डिफेन्स आणि अटॅक अर्थात फटका मारतायत दत्तराज भरड गटाचे स्पर्धक खेळाडू आणि डिफेन्स करतायत आसिफ भाई मुंबई. आता फटका मारतील आसिफ भाई मुंबई आणि डिफेन्स करतील दत्तराज भरड टीमचे खेळाडू.
तेवढे माका समजतात. आता सानिका संदीप पारकर कोण असत काय? सानिका संदीप पारकर आहे. सानिका संदीप पारकर दोन,
बघूयात कोणत्या स्पर्धकाकडे किती नारळ शिल्लक राहणार आहे.
सानिका संदीप सहा, सात,
प्रत्येक स्पर्धकाने पाच पाच नारळ आपल्या सोबत आणलेले आहेत. फटका मारलाय दत्तराज भरड.
अनफोल्ड. म्हणजे पुढच्या चिठ्ठीकडे जाऊया. अजून दुसरी ताई या बघूया, दुसरी ताई कोण असतात? सानिका ताई फार लवकर राहा, पुढचे आठ दिवस बिचारी भूक लागली.
आसिफ भाई मुंबई
म्हणजे काका दिला पण तोंडात नाही पडला म्हणजे बिचारी.
आणि दत्तराज भरड अशी लढत तुम्ही पाहताय.
काय नाव बघूया. पाच पंचावन्न आपण
आणि पाचच्या पाच नारळ इथे फोडलेले आहेत आसिफ भाई मुंबई आणि दत्तराज भरड टीमचे. आणि पहिला सामना जिंकलेला आहे आसिफ भाई मुंबई. एकदा जोरदार टाळ्यांचा आपण गजर करूया.
साहेब, धन्यवाद. या स्पर्धेच्या निमित्तानं आपण या व्यासपीठावर आलात. तालुका प्रमुख हरीजी खोबरेकर, नगरसेवक मंदारजी तेली, नगरसेवक यतीशजी कोत, सौ शिल्पा यतीश कोत या सर्वांच्या शुभ हस्ते कोले साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्याचा सन्मान या राज्यस्तरीय छत्रपती नारळ लढवण्याच्या स्पर्धेच्या निमित्तानं संपन्न होतोय.
डिफेन्स आणि अटॅक, अर्थातच फटका मारण्याचं काम तितकाच बचावात्मक डिफेन्स.
देशाचं भविष्य घडवण्याचं काम.
स्क्रीन देखील लावलेली आहे, त्या स्क्रीनवरती देखील तुम्हाला हा सामना पाहता येतोय लाईव्ह स्वरूपामध्ये. आणि प्रत्येक घटकाचा विचार भारतीय जनता पार्टी मालवण तालुक्याच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
माझ्याकडे तीन दिवस आम्ही आपले परिधान
अतिशय सुंदर असं आयोजन आणि नियोजन.
दिवस रंगाचे कपडे परिधान करतो. याचं कारण वर्षभर फक्त आणि फक्त खाकी परिधान करून हे आमचे पोलीस दलाचे जवान रस्त्यावर उन्हात तानात पावसात थंडीत आमच्यासाठी उभे असतात आणि आमचे सण उत्सव यशस्वी करत असतात. तर या सगळ्या पोलीस दलातील जवानांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतोय. सर्व पोलीस मित्रांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतोय. असं म्हणतात की स्कॉटलंड यार्ड जगातील एक नंबरचं पोलीस दल म्हटलं जातं. माझ्या दृष्टीने आमचं मुंबई पोलीस दल जगातील पहिल्या क्रमांकाचं पोलीस दल आहे. याचं कारण याचं कारण जगातील पहिला फिजाईन आतंकवादी जिवंत पकडण्याचं कार्य आमच्या मुंबई पोलिसांच्या तुकाराम ओंबळे यांनी करून दाखवलंय. आणि हा जगातील पहिला जिवंत फिजाईन आतंकवादी होता कसाब, ज्याला तुकाराम ओंबळे.
शुभ कार्य.
याची सुरुवात करण्यासाठी ज्या नारळाचा उपयोग गोडधोड बनवण्यासाठी, ज्या नारळातलं पाणी एका सलाईनचं काम करतं, त्याच नारळाचा उपयोग एक लाख रुपये मिळवण्यासाठी देखील होतोय. नारळ लढवणे स्पर्धा सन दोन हजार चोवीस चे आपण साक्षीदार होतो आहात. रिक्षा सजावट स्पर्धा देखील आपण संपन्न केली. महिलांनी देखील नारळ लढवण्याच्या स्पर्धेमध्ये सहभाग दर्शवला. रेफ्रिजरेटर अर्थातच शीत कपाट हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्यांनी पटकावलं. वॉशिंग मशीन हे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक होतं महिलांसाठी आणि तृतीय क्रमांकासाठी आणि चतुर्थ क्रमांकासाठी फॅन हे पारितोषिक होतं महिलांसाठी. लकी कुपन मध्ये महिलांना मिळाली सोन्याची नथ, त्याच पद्धतीने चांदीचा छल्ला आणि पुरुषांसाठी मिळणार प्रथम क्रमांक नारळ लढवणे रोख रुपये एक लाख. सामना चालू आहे सतीश आचरेकर आणि पप्प्या. तो जाणार आहे एक लाख रुपयाच्या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये. मोहन आचरेकर आणि शैलेश नाईक असा सामना होतोय. सेमीफायनलचा पहिला सामना. युवा अध्यक्ष मंदारजी लुडबे आपण देखील मुख्य व्यासपीठावरती यायचं.
छत्री आहे ना त्यांच्याकडून, छत्री छत्री
मंदारजी लुडबे युवा अध्यक्ष.
छत्री छत्री.
माझं बाजार घाले करते काय माहित आहे तुला, हयच गावलं वर काय गाव तरी गावात.
असं धरून राहा आपण.
अतिशय रंगतदार अशी स्पर्धा तुम्ही पाहताय. काही क्षणामध्येच तुमच्या समोर स्पष्ट होणार आहे महाराष्ट्रातल्या सुपर एट स्पर्धकांमधली ही लढत. महाराष्ट्रातले सुपर एट स्पर्धक तुमच्या मालवण तालुक्यामध्ये आलेले आहेत, मालवणमध्ये आलेले आहेत आणि मालवणच्या नगरीमध्ये महाराष्ट्रातली, भारतातली सगळ्यात मोठ्या रकमेची स्पर्धा होते. शैलेश नाईक आहेत, ते अलिबागवरून या स्पर्धेमध्ये दाखल झालेले आहेत. सलग पंधरा वर्ष ते या स्पर्धेमध्ये येत आहेत, या मालवण तालुक्यामध्ये येत आहेत. डॅडी या टोपण नावाने त्यांना ओळखलं जातं आणि मोहन आचरेकर हे देखील अतिशय चांगले असे स्पर्धक या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला लाभलेले आहेत, ज्यांनी बऱ्याचशा स्पर्धा जिंकलेल्या आहेत. लढवणे स्पर्धा मालवण नगरीमध्ये महाराष्ट्रातली, भारतातली सगळ्यात मोठ्या रकमेची स्पर्धा तुम्ही पाहताय आणि या स्पर्धेचे साक्षीदार होण्यासाठी तो विलक्षण सोहळा ध्यानी मणी आणि हृदयी साठवण्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. चला एक दुसरा साधन आहे. अंतिम मेगा फायनल पप्या केरकर आणि शैलेशजी नाईक यांच्यामध्ये ही लढत आहे. एक लाख स्पर्धेतला शेवटचा सामना तुम्ही पाहताय. एक लाख रुपयांची नगद राशी कोणाला मिळणार आणि फक्त पंचवीस हजार रुपयांवरती कोणाला समाधान मानावं लागणार. भारतीय जनता पार्टी पुरस्कृत मालवण तालुका आयोजित माननीय डॉक्टर निलेश राणे साहेब पुरस्कृत नारळ लढवणे स्पर्धा सन दोन हजार चोवीस अंतिम मेगा फायनलचा थरार. काही क्षणांचा कालावधी बाकी आहे. विजेता कोण होणार आहे?
मारता भारी.
तोच विषय आपला.
आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण होणार याच्यामध्ये काही क्षणाचा कालावधी बाकी आहे. काय होईल? आणि या स्पर्धेचे विजेते ठरलेले आहेत पप्या केरकर, वाड्या लोंढी. पप्या केरकर हे लखपती झालेले आहे.
ध्यास एक, श्वास एक, मार्ग विकासाचा, पंथ एक, गंध एक.
मित्रांनो, अशा प्रकारे ही एक लाखाचं असं भव्य असं पारितोषिक अं, माननीय माजी खासदार निलेश राणे यांच्यामार्फत या ठिकाणी भरवली होती. नारळी पौर्णिमेची नारळ लढवण्याची स्पर्धा, एक लाखाचं बक्षीस आणि बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की त्याच्यामध्ये प प्रथम पारितोषिकला फ्रीज होतं, सेकंड पारितोषिक वॉशिंग मशीन होती, फॅन्स होते, परत सोन्याची नथ, चांदीची, काय काय भरपूर भरपूर प- प्रकार होते. तर आपण बघितलेत नारळ लढवण्याची स्पर्धा. आपल्याला कसं वाटलं हे कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, सुखी राहा.